Avdhut Sathe trading अकॅडमीचा संस्थापक आहे. गेले कित्येक वर्ष मी मार्केटमध्ये गुंतवणूकदार आणि ट्रेडर, एफ अँड ओ ट्रेडिंग पण करतो. दोन हजार आठ सालापासून मी एफ अँड ओमध्ये आहे मार्केटच्या आणि दोन हजार आठ सालापासून आम्ही शिक्षण देतोय, प्रशिक्षण देतोय या क्षेत्रामध्ये. आत्तापर्यंत सिक्स्टी टू थाउजंड स्टुडंट्स आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे आणि जवळजवळ तेरा हजार महिलांना देखील त्याच्यामध्ये प्रशिक्षित केलं आहे. तर अंकुरण हा एक <clears throat> आमचा प्रकल्प, आमचा जे उपक्रम आहे तो याकरता, कारण आज देशातला युवक म्हणा किंवा शेतकरी म्हणा कित्येक वलोभा विलोभनांना बळी पडून स्वतःचं नुकसान करून घेतात आणि एक एक असलेला पैसा किंवा एखादी जमीन विकून, शेती विकून आलेला पैसा घालवत आहेत तर आणि काही you know Telegram channels किंवा अशा यांना बळी पडत आहेत, तर ते होऊ नये आणि एक ज्ञानाचा अंकुर प्रज्वलित व्हावा, ज्ञानाचा दिवा प्रज्वलित व्हावा, हे आमचं धोरण आहे. स्टॉक मार्केट हे अतिशय महत्त्वाचं एक असं क्षेत्र आहे जिथे इंडिपेंडंट एक आपण स्वतः स्व व्यावसायिक होऊ शकतो, पण ते प्रॉपर प्रशिक्षणानंतरच. तर हा एक मेसेज द्यावा आणि काय करावं आणि काय करू नये हे करण्याकरता आमचा उपक्रम आहे आणि हा जग सध्या जगभरामध्ये चालू आहे. आम्ही कानपूरमध्ये देखील केला, दिल्लीमधला केला आहे, वायझॅकमध्ये म्हणजे तामिळनाडू, क कर्नाटका, केरला अशा भागांमध्ये आमचे असे इव्हेंट झालेले आहेत. तर तिथल्या ग्रामीण भागाला आणि शेतकऱ्यांना आम्ही ते एज्युकेट करतोय की तुम्ही काय करू नये आणि कशी रिस्क मॅनेज करावी आणि कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, कारण तसं म्हणतात ना की there is no easy money and there is no free lunch. तर स्वतःचा पैसा नीट सांभाळा आणि अशा काही विलोभनांना बळी पडू नका, त्याकरता आमचा उपक्रम आहे. आणि आमची जी संस्था आहे त्याचे हजारोने कार्यकर्ते आहेत, अठरा ब्रांचेस आहेत, तेवढेच ट्रेनर्स, तेवढेच को ट्रेनर्स, तेवढेच मॉनिटर्स, लीडर्स, आणि हे लीडर्स येऊन करतात. जसं रामदास समर्थ समर्थ रामदासांनी बलोपासनेची सुरुवात केली होती, ब भरपूर हनुमान मंदिरे बा उभारली होती आणि त्या मंदिरांद्वारे ते प्रशिक्षण द्यायचे. बलोपासना म्हणजे काय, शारीरिक आणि मानसिक बळ, पण त्याचबरोबर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक बळ कसं इम्पॉर्टंट आहे या आत्ताच्या जगामध्ये, आत्ताच्या युगामध्ये, त्याकरता आम्ही हा प्रयत्न उपक्रम सुरू केला आहे. Thank you so much.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Naveen Naveen branches सुरू झाल्या. कोविड, मला स्वतःला असं वाटतं की आम्ही जेव्हा एक लाखाचा असा विडा उचलला, म्हणतात ना की शिवाजी महाराजांनी म्हटलं म्हटलं होतं की हे राज्य व्हावे श्रींची इच्छा, तर आमचं मिशन व्हावं हे युनिव्हर्सची इच्छा असं मला वाटतं. का? कारण कोविड त्यासाठीच आला.
मला जेन्युअनली वाटलं, कारण ऑनलाईन ट्रेनिंगवरती माझा विश्वासच नव्हता पूर्वी. आमचे सगळे ऑफलाईन मध्ये व्हायचे शिक्ष सगळे सोहळे, सगळे जेवढे क्लासेस असतात ते. पण कोविडनंतर आम्हाला कुठलाही पर्याय नव्हता, आम्ही मग ऑनलाईनला गेलो. झूम तुम्हाला नंतर कळलं असेल दोन हजार वीस नंतर. आम्ही दोन हजार सतरापासून झूम वापरतोय. दोन दिवसाचा सेमिनार हॉलमध्ये व्हायचा, जसं आता असे हॉल आहेत तसे, पण सपोर्ट आणि जे त्यानंतरचा जो एक सपोर्ट लागतो नाही तो आमचा झूमवरती व्हायचा. तर झूम आम्ही दोन हजार सतरापासून वापरत होतो, त्यामुळे आम्हाला झूमवर येण्याकरता वेळ नाही लागला. आणि दोन दिवस जे आम्ही ऑफलाईन करायचो ते आम्ही ऑनलाईन करायला सुरुवात केली. एक छानसा जॉब मिळाला गव्हर्नमेंटचा, बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये ज्युनियर क्लास वन ऑफिसर होतो आणि तीन चार वर्ष काढली तिथे. आणि त्यानंतर मी तो जॉब सोडला. ते सोडण्याचं कारण म्हणजे मी नाईन्टी थ्रीमध्ये एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केली होती. कम्प्युटर्स खूपच नवीन होते तेव्हा, आणि कम्प्युटर इन्स्टिट्यूट माझी होती मुलुंडमध्ये. म्हणजे आम्ही नंतर दादरनंतर मुलुंडमध्ये शिफ्ट झालो होतो. दादरच्या चाळीत सगळे वाढलेलो आणि त्यानंतर मुलुंडमध्ये पण आमची अशीच पागडी सिस्टीमची घरं, छोटंसं घर होतं आमचं तीनशे स्क्वेअर फीटचं. आणि जॉब असा होता की आयुष्याची भाकरी म्हणतो ना आपण, मराठी माणूस म्हटलं की, आणि ते देखील ज्युनियर क्लास वन ऑफिसर. आणि मला खरं तर सोडायचा होता, कारण मी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केलं होतं. ट्रेनिंग माझं पहिल्यापासूनच पॅशन. मी कम्प्युटरचं एक छोटीशी इन्स्टिट्यूट सुरू केली होती हे नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये, तेव्हा कम्प्युटर्स खूप नवीन होते. आणि वडिलांना म्हटलं की मला आता जॉब सोडायचा आहे, पण त्यांचा अतिशय विरोध होता, कारण टिपिकल आपण तुम्हाला माहिती आहे, मराठी माणूस म्हटलं आणि महाराष्ट्रीयन फॅमिली, ते म्हणाले जे काही असेल ते जॉब करून करायचं. मी म्हटलं मला मला अजून एक ऑफिस काढायचं आहे, अजून एक ट्रेनिंग सुरू करायचं आहे, पण त्यांचा पूर्ण विरोध होता. त्यात अतिशय एक महत्त्वाची गोष्ट घडली, मी नक्कीच त्याचं इथे सांगू इच्छितो की ऑफिसरचे क्वार्टर्स असतात बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये कुलाब्याला, तर ते क्वार्टर्सचा माझा नंबर लागणार होता. माझ्या मित्राचे क्वार्टर्स लागले आणि त्यांनी मला पार्टीला बोलवलं. पार्टीला गेलो, बाराशे स्क्वेअर फीटचं मोठं घर, तीन का चार बेडरूम होते मला आठवत नाही. पण पार्टी चालू असताना थोडासा असा विचार आला की आपण इथे येऊन राहावं, आईवडिलांना पण आणावं, कारण एवढ्या मोठ्या घरात राहण्याची आपली काही क्षमता नाही आहे स्वतःची.